आदित्य खूपच हॅपी होता. कधी तो मुंबईला पोचतोय आणि त्याच्या बेबी गर्लला पाहतोय असे त्याला झाले होते. तो जॉनला फोन करून मुंबईला जायची तयारी करायला सांगतो. जॉन काळजीने, सर काही झालं आहे का? नाही म्हणजे तुम्ही एवढ्या घाईघाईमध्ये मुंबईला जायला निघत आहात म्हणून विचारले. जॉन खूप आनंदाची बातमी मिळाली आहे, त्यासाठी मी मुंबईला जायला निघालोय. आज खूप दिवसांनी आदित्यच्या चेहऱ्यावर आनंद झळकताना पाहून जॉन गोंधळतो पण त्याच्या बॉसला हॅपी बघून तो पण हॅपी होतो. तीन वर्षात खूप काही गोष्टी बदलल्या होत्या आदित्यच्या आयुष्यात. इशिका गेल्यापासून त्याने माई आणि राघवसोबत अबोला धरला होता पण आता तो त्यांच्याशी बोलायला लागला होता. माईचा इशिकाच्या बाबांबद्दल जो गैरसमज झाला होता तो सुद्धा दूर झाला होता. माई इशिकाच्या बाबांना दोष देत होत्या पण चुकी त्यांच्या मुलीचीच होती म्हणून त्या लवकरच सोडून गेल्या होत्या. सगळेच गैरसमज दूर झाले होते. बऱ्याच गोष्टी तो विसरून पुढे आला होता आणि आज तर त्याच्या आयुष्यात गोड परीसुद्धा आली होती. त्यामुळे आदित्य खूपच आनंदी होता. तो मुंबईला जायला निघाला. कधी एकदा मुंबईला पोचतोय असे त्याला झाले होते आणि तो तीन साडेतीन तासाने मुंबईला पोचतो. ऋतुजा कोणत्या हॉस्पिटलला होती हे माईंनी त्याला सांगितले होते. आदित्यची कार हॉस्पिटलजवळ येऊन थांबते. तो खाली उतरतो आणि आत जायला निघतो. तोच एक छोटी मुलगी पळत आत येत असते. बाजूला सरका मला जाऊ द्या असं बोलत ती पळत आत येत असते. तिचा आवाज ऐकून बरेच लोक बाजूला होतात पण त्या गोड प्रिन्सेसचा आवाज ऐकून आदित्य वळून तिच्याकडे पाहतो. आदित्य त्या प्रिन्सेसच्या समोर रस्त्यात उभा असल्यामुळे ती छोटी प्रिन्सेस त्याच्या पायाला धडकून खाली पडणार की आदित्य खाली वाकून तिला पकडतो आणि त्या प्रिन्सेसच्या समोर गुडघ्यावर बसून तिच्याकडे खूप प्रेमाने तो पाहत असतो. ती प्रिन्सेस खूपच म्हणजे खूपच क्यूट असते. आदित्य तर भान हरपून तिला पाहत असतो. ती प्रिन्सेस मात्र वळून वळून मागे पाहत असते आणि आदित्य तिला सोडत नाहीये हे बघून ती आदित्यकडे पाहत, तुम्ही मला असे का पकडून ठेवले आहे? प्लीज सोडा ना मला. खूपच क्यूट फेस करून ती आदित्यला सांगत असते. आदित्य स्माईल करत, प्रिन्सेस पण तू मगाशी अशी पळत का येत होतीस? ती क्यूट स्माईल करत, ते मी आणि माझा दादा डॉक्टर माऊला भेटायला आलो आहे आणि मला माझ्या दादाच्या आधी माऊला भेटायचे आहे, पण तुम्ही मला असे पकडून ठेवल्यामुळे मला डॉक्टर माऊजवळ जातासुद्धा येत नाहीये. थोडं रागवत पण क्यूट एक्सप्रेशन करून त्याच्याशी ती बोलत होती. पण आदित्य मात्र तिच्या क्यूट एक चेहऱ्याचे निरीक्षण करत होता. कारण समोर उभ्या असलेल्या प्रिन्सेसचा चेहरा अगदी त्याच्या स्वीटहार्टच्या चेहऱ्यासारखा दिसत होता आणि ते बघून का कुणास ठाऊक पण त्याचे हृदय जोराने धडधड करायला लागले होते. मनाला एक नवीन हुरहुर जाणवायला लागली होती. तो पुन्हा तिच्या गालावरून हात फिरवत, प्रिन्सेस पण तू आणि तुझा दादा सोबत जा ना डॉक्टर माऊला भेटायला. अंकल गेलो असतो सोबत पण माझ्या दादाने रेस लावलीये कोण आधी डॉक्टर माऊजवळ पोचेल म्हणून.
म्हणून तर मी बाजूला सरका मला जाऊ द्या असे ओरडत पळत आत येत होती. कारण माझ्या दादाच्या आधी मला डॉक्टर माऊजवळ जाऊन जिंकायचे होते. तिचे ते क्यूट बोल ऐकून त्याला खूप छान वाटत होतं. अरे मी तुमच्याशी काय बोलत बसले आहे, तो बघा माझा दादा येतोय. इकडे मला जाऊ द्या अंकल. मी आधी रेस जिंकते मग तुमच्यासोबत गप्पा मारते. पण प्लीज आता मला जाऊ द्या. कुठे तुझा दादा? आदित्यने तिच्याकडे पाहत विचारले. तशी ती मागे वळून हात लांब करून, तो बघा अंश माझा दादा. आदित्यने मागे वळून पाहिले तर एक छोटा मुलगा पळत येत होता. तो पण दिसायला खूपच क्यूट होता. आणि त्याला बघून तर आदित्य शॉक झाला. कारण तो सेम त्याच्यासारखा दिसत होता. जसा आदित्य लहानपणी दिसायचा सेम तसाच तो पळत येणारा मुलगा दिसत होता. त्याला बघून आदित्यच्या मनात चलबिचल चालू झाली. त्या दोघांना बघून त्याला असे वाटत होते की ही त्याचीच मुले आहेत म्हणून. काही वेळासाठी त्याला आनंद झाला पण हे कसे होऊ शकते ना, ती तर तीन वर्ष झाले मला सोडून गेलीये. मी किती शोधायचा प्रयत्न केला पण ती सापडलीच नाही. तो विचारात असताना इरा त्याच्या हाताला हलवत, अंकल सोडा ना मला मी हरेल. तसं आदित्य भानावर येतो आणि तिचा हात सोडतो. ती thank you बोलून जाणार तोच आदित्य तिला आवाज देतो. प्रिन्सेस जिंकणार तूच आहे पण हळू जा. तिने पण क्यूट स्माईल करून हो मध्ये मान हलवली आणि ती पळतच जायला निघाली. तोच तो छोटा मुलगा अंश सुद्धा पळत त्याच दिशेला गेला. त्या दोघांना असे पळत जाताना बघून आदित्यच्या मनात अजून पण गोंधळ चालू होता. कारण ते दोघं इशिका आणि आदित्य सारखेच होते दिसायला. तुमचे आणि माझे काहीतरी नाते नक्कीच आहे हा विचार सुद्धा त्याच्या मनात येऊन जातो. तोच राघवचे लक्ष आदित्यकडे जाते आणि त्याला असे विचारात बघून राघव त्याच्याजवळ येत, ब्रो काय झाले कसला विचार करतोय? राघवच्या आवाजाने आदित्य भानावर येतो आणि काही नाही मध्ये मान हलवतो. बरं चल मला परीला भेटायचे आहे. हम्म चल आणि ते दोघं आत येतात. डिलिव्हरी नॉर्मल झाल्यामुळे ऋतुजाला वेगळ्या रूममध्ये शिफ्ट केले होते. ती आराम करत होती तर बेबी गर्ल शांत झोपली होती. आदित्य आणि राघव आत येताच सगळ्यात आधी तो परीजवळ गेला. परी खूप शांत झोपलेली होती. त्याला परीकडे पाहून भरून आले. खूप प्रेमाने तो परीकडे पाहत होता. चेहऱ्यावर आनंद सुद्धा झळकत होता. त्याने हळूच परीच्या डोक्यावरून आणि गालावरून प्रेमाने हात फिरवला आणि त्याच्या स्पर्शाने परीने डोळे उघडले आणि पुन्हा बंद करून घेतले. ते बघून आदित्यला खूप आनंद झाला. राघव आदित्यच्या खांद्यावर हात ठेवत, परीच्या येण्याने या तुझ्या लहान भावाकडे दुर्लक्ष करू नको म्हणजे झाले. आदित्य हसत, तुझ्याकडे तर दुर्लक्ष होईलच कारण आता सगळे लक्ष या परीकडेच असेल. आदित्य हसत बोलत असतो.
खूप शांतपणे झोपली होती ती आणि राघवची मस्ती चालूच होती. ते बघून माई म्हणतात, एका मुलीचा बाप झाला तरी याच्यात काही बदल झालेला दिसत नाही. जसा आहे तसाच आहे मस्तीखोर कुठला. आदित्य राघवच्या डोक्यावर टपली मारत. माई आता आपला छोटा राघव या क्यूट परीचा बाप झाला आहे. त्याचा खोडकरपणा अजून पण जास्त वाढेल. तसे ते सगळे हसतात. राघव थोडा नाटकी आवाजात, तुम्ही मला चिडवण्याची एक संधी सोडू नका. आता माझ्या बायको आणि माझ्या मुलीसमोर माझ्या खोड्या सांगताय तुम्ही. माई उठून त्याच्याजवळ येत त्याला एक धपाटा देत, पुरे झाली मस्करी राघव. आता तुझ्या आणि ऋतुजाच्या आयुष्यात ही गोड परी आली आहे. तिचा सांभाळ आनंदाने करा एवढीच इच्छा आहे. राघव माईंना मिठी मारत, माई तू आमच्या सोबतीला आहे ना मग आम्हाला काहीही काळजी नाही. माई पण त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतात. कारण खूप वर्षानंतर त्यांच्या घरात आता आनंदाचे क्षण आले होते. आदित्य ऋतुजाकडे पाहत, काही त्रास तर नाही ना होताय? नाही दादा मी ठीक आहे. अभिनंदन तुम्हा दोघांना. खूप क्यूट आहे परी. दोघं पण हसून thank you म्हणतात. माई त्यांच्या नातवांना हॅपी बघून त्यांचे डोळे पाणावतात आणि त्यांना इशिका सोडून गेल्याचा दिवस आठवतो. इशिका सोडून गेल्यामुळे आदित्य तर पूर्णपणे तुटला होता. राघव पण माईंसोबत जास्त बोलत नव्हता. त्यांचे हसत खेळत घर पूर्ण बिखरले गेले होते. काहीही करून त्या दोघांना माईला सांभाळायचे होते. म्हणून माईंनी एक निर्णय घेतला. त्यांच्या चुलत भावाच्या मुलीशी राघवचे लग्न लावून दिले. माईंनी आदित्यला पण लग्नाबद्दल विचारले पण आदित्यने त्यांना सांगितले, मी इशिकाला सोडून दुसऱ्या कुणाचा विचार नाही करू शकत. आणि तुम्ही माना किंवा मानू नका माझे मन सांगते इशिका जिवंत आहे. राघव पण लग्नासाठी तयार नव्हता पण माईंनी त्याची खूप समजूत काढली तेव्हा तो लग्नाला तयार झाला. लग्नानंतर राघव ऋतुजासोबत जास्त काही बोलायचा नाही आणि ही गोष्ट आदित्यच्या लक्षात आली होती. त्याने राघवला समजावले तेव्हा राघव ऋतुजासोबत वेळ घालवायला लागला. तिला समजून घ्यायला लागला. तशी ऋतुजा समजूतदार होती. आदित्यला तिने दादाच मानले होते. आणि आज तीन वर्षानंतर सरदेसाई फॅमिलीमध्ये आनंदाचे वातावरण होते. कारण त्यांच्या घरात छोटीशी प्रिन्सेस आली होती. त्यामुळे सगळेच हॅपी होते. इकडे छोटी इरा पळतच तिच्या माऊच्या केबिनमध्ये आली. माऊ मी आले अशी ओरडायला लागली. तोच मागून पळत येणारा अंश सुद्धा जोराने ओरडत, माऊ मी पण आलोय. दोघं जोराने ओरडत असल्यामुळे समोर बसलेली व्यक्ती त्यांना शांत करत असते. अरे दोघं पण शांत बसा आणि ओरडायला हे आपले घर नाहीये हॉस्पिटल आहे. इथे पेशंट असतात आणि त्यांना शांततेची गरज असते. आणि तुम्ही काय आल्यापासून ओरडताय? ते दोघं त्या व्यक्तीसमोर खाली मान घालून उभे होते. खाली पाहत ते हसत होते. कारण त्यांना माहिती होते त्यांची डॉक्टर माऊ त्यांच्यावर जास्त चिडू शकत नाही म्हणून.
त्यांना असे हसताना बघून समोरील डॉक्टर पण हसतात. तसे इरा आणि अंश त्याच्या माऊला घट्ट मिठी मारतात. डॉक्टर माऊ पण त्यांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत, तुम्ही दोघं इथे काय करताय आणि कुणासोबत आलात तुम्ही? तोच दरवाजा ओपन करून एक व्यक्ती आत येते. माझ्यासोबत इथे आले आहेत ते. केतन ते ठीक आहे पण तुला माहितीये ना हे हॉस्पिटल आहे, इथे पेशंट असतात. हो हो मला माहितीये डॉक्टर माऊ, पण तू काहीतरी विसरतेय हे नाही वाटत का तुला? ती डॉक्टर विचार करत, मी काय विसरतेय? डॉक्टर आज शनिवार आहे आणि दोघं मुलं दर शनिवारी छोट्या बेबींना भेटायला इथे येतात. केतन हे बोलताच डॉक्टर माऊच्या लक्षात येते. खरं तर त्या विसरून गेल्या होत्या की आज शनिवार आहे आणि म्हणून त्या दोघांना मी इथे घेऊन आलोय. ते ठीक आहे पण त्यांच्या आईला सांगितले आहे ना की तू मुलांना इथे घेऊन आलाय म्हणून? यावर केतन काहीही बोलत नाही. इरा आणि अंश त्याच्या माऊजवळ येत, माऊ तू केतनवर नंतर ओरड, आज आम्ही छोट्या छोट्या बेबींना पाहायला आलोय तर ते दाखव आधी. दोघांची उत्सुकता बघून डॉक्टर माऊ हसत, हो हो दाखवेल पण आता सगळे बेबी झोपले आहेत, मी थोड्या वेळाने दाखवते. ते दोघं पुन्हा रिक्वेस्ट करत, माऊ आम्ही मस्ती नाही करणार आणि आवाज पण नाही करणार, आम्ही लांबूनच बघू. त्यांचे क्यूट एक्सप्रेशन बघून डॉक्टर माऊला पण राहवत नाही. बरं ठीक आहे मी घेऊन जाते तुम्हाला, पण अजिबात बोलायचे नाही. जर तुमच्या आवाजाने बेबी उठले ना तर त्या बेबीचे मम्मा पप्पा रागवतील तुम्हाला. माऊ तू काळजी करू नकोस, आम्ही अजिबात बोलणार नाही बघ. बरं चला माझ्यासोबत. आणि ती त्या दोघांना बाहेर घेऊन येते. बाहेर येताच बेबीजवळ जायच्या आधी डॉक्टर माऊ त्यांना समजावून सांगत होती, बेबीला लांबून बघायचे, बेबी झोपलेले असेल तर आवाज करायचा नाही आणि त्यांना हात तर अजिबात लावायचा नाही. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ऐकल्या तरच मी घेऊन जाईल तुम्हाला, नाहीतर तुम्ही केतन काकांसोबत आताही घरी जाऊ शकतात. माऊ तू जे सांगितले ना ते आम्ही वागू, बेबीला लांबून बघू, त्यांना हात पण नाही लावणार आणि त्यांच्यासमोर बोलणार पण नाही. पण प्लीज तू आम्हाला आधी बेबीजवळ घेऊन तर जा. इकडे आदित्य बाहेर फोनवर बोलत असतो पण त्याचा नुकताच कॉल संपून तो त्या दोघांचे बोलणे ऐकत असतो जे मगाशी त्याला भेटले होते. खूपच क्यूट रिक्वेस्ट ते त्यांच्या माऊकडे करत होते. ते बघून आदित्यच्या चेहऱ्यावर स्माईल आली आणि तो त्यांच्याजवळ आला. त्याला समोर बघून इराने त्याच्याकडे पाहत हॅलो केले. त्याने पण हसत तिला हॅलो केले. डॉक्टर आदित्यकडे गोंधळून पाहत होत्या. आदित्यच्या ते लक्षात आले. ते डॉक्टर मगाशी ही प्रिन्सेस पडणार होती तर मी तिला सावरले, तेव्हाच आमची ओळख झाली. डॉक्टर ओह अच्छा. आदित्य पुन्हा डॉक्टरकडे पाहत, ते आता मगाशी तुम्ही जे बोलत होता ते ऐकले मी. मला वाटतं या दोघांना छोट्या बेबीला भेटायचे आहे. डॉक्टर हो म्हणून मान हलवतात. डॉक्टर ते आमच्या इथे पण एक क्यूट परी आली आहे, तर तुम्ही घेऊन आतमध्ये या दोघांना.
त्यांना पण बघू द्या आमच्या क्यूट परीला. आदित्य हे बोलताच इरा आणि अंश दोघं आदित्यजवळ गेले आणि दोघांनी त्यांना एक एक पायाला मिठी मारून त्याला thank you म्हणू लागले. आदित्यने पण त्या दोघांच्या डोक्यावरून हात फिरवला. चला मग छोट्या परीला पाहायचे आहे ना? तशा दोघांनी पण हो म्हणून मान हलवल्या. आदित्यने डॉक्टरकडे पाहिले तर त्यांनी पण हो मध्ये मान हलवली आणि आदित्य त्या दोघांचे हात पकडून त्यांना आत घेऊन आला. आत येताच परीजवळ त्या दोघांना आदित्य घेऊन आला. परी अजून पण शांत झोपलेली होती. ते दोघं परीला खूप प्रेमाने पाहत होते. वाव अंकल, बेबी किती क्यूट आहे ना? इरा हळू आवाजात बोलली. आदित्यने पण मान हलवून हो म्हटले. अंकल मी हात लावू का बेबीला? अंशने विचारले. आदित्यने पण हो सांगितले तसा अंश खूप हॅपी झाला. त्याने हळूच बेबीच्या गालाला प्रेमाने हात लावला. तोच इरा सुद्धा म्हटली, अंकल मला पण बेबीला हात लावायचा आहे. हम्म, तू सुद्धा लाव. आदित्यने तिला पण परमिशन दिली. इरा आणि अंश हळूहळू बेबीला हात लावत होते आणि त्यांच्या नाजूक बोटांच्या स्पर्शाने परी झोपमध्ये चुळबुळ करत होती. ते बघून दोघं हसत, अंकल बघा ना बेबी झोपमध्ये हलत आहे. आदित्य हसत, तुमच्या हाताचा स्पर्श होताच परीला गुदगुल्या झाल्या आणि ती हलत आहे. तसे ते दोघं हसतात. त्या छोट्या परीला बघून खूप हॅपी असतात इरा आणि अंश. छोटी इरा खूप समजूतदार असल्यामुळे ती बेबीकडे पाहत हळूहळू बोलायला लागली, बेबी शांत झोपून राहा, आईला त्रास द्यायचा नाही, आईला त्रास दिला तर आई रागवते. इरा परीला सांगत असते आणि तिचे बोलणे ऐकून आदित्य, राघव, ऋतुजा आणि माई तिच्याकडे प्रेमाने पाहत असतात. एवढ्या वयात ती किती समजूतदारपणे बोलत आहे याचे त्यांना सगळ्यांनाच खूप नवल वाटत होते. इरा आता तर तिच्यासाठी छान गाणे सुद्धा म्हणायला लागते. राघवला पण ते दोघं एवढे आवडतात की तो त्या दोघांचे परीसोबतचे बरेच फोटो आणि व्हिडिओ काढतो. ब्रो कसले भारी आहे ना हे दोघं? माई पण उठून त्या दोघांजवळ येतात. खरंच खूपच क्यूट आहे दोघं आणि आदू या मुलाकडे बघून तर असे वाटत आहे की लहानपणीचा माझा आदूच समोर उभा आहे म्हणून. तू पण असाच दिसायचा सेम. माईच्या बोलण्याने आदित्य पुन्हा विचारात पडतो कारण हाच विचार त्याच्यासुद्धा मनात येऊन जातो. पण तो जास्त विचार करत नाही. अंश त्या बेबीकडे पाहत, मला तर असे वाटत आहे या परीला आपल्यासोबत घरी घेऊन जायचे म्हणून. त्याचे बोलणे ऐकून सगळे हसायला लागले. तोच त्यांची डॉक्टर माऊ आत आली आणि त्यांनी ऋतुजाला चेक केले. सगळं काही नॉर्मल असल्यामुळे कसलेच टेन्शन नव्हते. ती इरा आणि अंशकडे पाहत, इरा, अंश बेबीला आणि त्यांच्या मम्माला आराम करू द्या. तुम्हाला बेबीला भेटायचे होते, तुम्ही भेटलात. आता चला त्यांना पण झोपू द्या. तसे दोघं पडतच त्यांच्या माऊजवळ गेले. पण मध्येच थांबत, माऊ एक मिनिट. आणि ते आधी माईंजवळ गेले आणि त्यांना वाकून नमस्कार केला. त्यांना नमस्कार करताना बघून माईंना पण त्यांचे खूप नवल वाटले. माईंनी त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत त्यांना आशीर्वाद दिला. त्यानंतर ते राघवजवळ गेले आणि त्याच्या गालावर किस केले. राघवने पण त्या दोघांना गालावर किस केले. नंतर ते दोघं ऋतुजाजवळ गेले.
परी खूपच क्यूट आहे अगदी तुमच्यासारखी. आणि नंतर ते आदित्यच्या समोर येऊन उभे राहिले. तसं आदित्य त्यांच्यासमोर गुडघ्यावर खाली बसला. तसे दोघांनी त्याच्या गालावर किस केलेत. आदित्यने तर त्या दोघांना त्याच्या मिठीत कवटाळून घेतले. त्या दोघांना मिठीत घेता बरोबर त्याला खूप भारी फिलिंग आली. त्याला वाटून गेले की ही त्याचीच मुले आहेत म्हणून. ते मिठीतून बाजूला होत, अंकल तुम्हाला खूप खूप thank you आणि तुम्ही आम्हाला परीचे लाड करू दिले म्हणून. चला बाय अंकल, येतो आम्ही. आणि ते दोघं त्यांच्या माऊसोबत निघून गेले. आज माई, राघव आणि आदित्य इरा आणि अंशबद्दल बोलत होते. किती समजूतदार मुलं आहेत ना, त्यांना सगळ्यांना ते दोघं खूप आवडले होते. डॉक्टर माऊ त्या दोघांना घेऊन बाहेर येते. ते दोघं किती गुड वागलेत याचा आनंद त्यांना पण झाला होता. माऊ त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत, आज तुम्ही खूपच गुड वागलात. असेच वागत राहिला तर मी तुम्हाला बेबीला भेटायची परमिशन देत जाईल. तसे ते दोघं खूप हॅपी झालेत. बरं आज तुम्ही दोघं भेटलेत ना? ते दोघं मान हलवून हो म्हणतात. बरं मग आता केतन काकांसोबत घरी जा. आई यायच्या आधी घरी पोचायला हवे तुम्ही, नंतर आईचा चांगलाच ओरडा मिळेल नाहीतर. आईचा ओरडा खायचा आहे का? तसे दोघं नाही म्हणून मान हलवतात. तोच केतन त्यांच्याजवळ येतो. केतन या दोघांना घेऊन जा घरी. जायला उशीर झाला तर काय होईल चांगलेच माहितीये तुला. हो हो तू काळजी करू नकोस, मी घेऊन जातो त्यांना घरी. ते दोघं माऊला बाय करून निघून जातात. काही वेळाने ते घरी पोचतात. तर घरी येताच समोरच्या व्यक्तीला बघून ते दोघं खाली मान घालून उभे राहतात. समोरची व्यक्ती हाताची घडी घालून त्या दोघांकडे पाहत विचारत असते, इरा आणि अंश काय हे किती उशीर आणि कुठे गेला होतास तुम्ही? इरा आणि अंशची आई त्यांच्याकडे पाहत त्यांना विचारत होती. ती म्हणजे इशिका. पण ती मागचे सगळं काही विसरली आहे. तिला मागचे काहीही आठवत नाहीये. तिला फक्त तिचे नाव लक्षात आहे, बाकी काहीही नाही. इशिका आणि तिची दोन्ही मुलं केतन आणि त्यांची डॉक्टर माऊ सारिका यांच्या घरी राहत होती. सारिकाने इशिकाला तिच्या बहिणीप्रमाणे सांभाळले होते. इशिका मागचे सगळं काही विसरल्यामुळे केतन आणि सारिका सोबत आनंदाने राहत होती. इशिका इथे पण मेहनत करून तिच्या मुलांना सगळा खर्च ती करत होती. सारिकाच्या मदतीने इशिकाला कॉलेज लायब्ररीमध्ये जॉब मिळाला होता. पण आज इशिका लवकरच घरी आली होती आणि तिला तिचे पिल्लं दिसले नाही म्हणून काळजी वाटत होती तिला. आई ते आम्ही दोघं केतन काकांसोबत डॉक्टर माऊच्या हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. तशी तिची दोन्ही मुलं समजूतदार होती पण तेवढीच खोडकर होती. खास करून इरा. केतनचे नाव सांगताच केतन त्या दोघांकडे रागाने पाहत असतो आणि ते दोघं त्यांच्याकडे पाहत गालातल्या गालात हसत असतात. केतन इशिकाकडे पाहत, इशिका आज मला वेळ होता म्हणून घेऊन गेलो होतो मी त्यांना आणि आज ते दोघं खूप गुड वागलेत. मला सारिका सांगत होती. या दोघांना छोट्या बेबीजवळ घेऊन गेली होती. त्या बेबीसोबत त्यांनी खूप गप्पा मारल्यात आणि सगळ्यांना भेटून बाहेर येत असताना तिथल्या वडीलधाऱ्या व्यक्तीला वाकून नमस्कार केला. त्या बेबीच्या आईला काळजी घ्या सांगितले आणि त्यांना कोणते अंकल भेटलेले त्यांच्या गालावर किस करून त्यांना thank you सुद्धा म्हटले.
का तर त्या अंकलने या दोघांना बेबीला भेटू दिले म्हणून. केतन त्या दोघांचे कौतुक इशिकाला सांगत असतो आणि ती पण प्रेमाने ऐकत असते. ते ठीक आहे जीजू, पण यांना काय बाहेर जायला मिळाले की तयार असतात आणि नाही गेले तर काही ना काही बहाणे करून ते तुम्हाला बाहेर घेऊन जातात. यामुळे त्यांना असे वाटते की घरातील कोणी बाहेर नाही गेले तर काका आहेच, मग ते तुम्हाला त्रास देतात. इशिका नको गं एवढी काळजी करू त्यांची, ते खूप समजूतदार आहे आणि त्यांनी थोडाफार केलेला हट्ट पुरवायला काय हरकत आहे ना, म्हणून घेऊन गेलो होतो त्यांना तिकडे. केतन इशिकाला समजावत म्हणाला. आणि हे त्यांचे आणि त्याच्या काकांचे सिक्रेट आहे, त्यामुळे तू त्यांना अजिबात काही बोलू नकोस. केतन त्या दोघांकडे पाहत बोलतो तसे ते दोघं हसतात. ते ठीक आहे जीजू, पण आज तुम्ही घरी कसे? अगं खूप दिवस झाले सुट्टी घेतली नव्हती. म्हणून आज मुलांबरोबर वेळ घालवावा मग घेतली सुट्टी आणि माझ्या सुट्टीचा पुरेपूर फायदा सुद्धा झाला. तो हसत म्हणाला. आणि हो, आज मी तुम्हाला सगळ्यांना घेऊन बाहेर जाणार आहे. त्याचे बोलणे ऐकून इरा आणि अंश पळतच त्यांच्याजवळ येतात आणि सोफ्यावर चढून त्यांच्या आजूबाजूला बसत, काका खरंच तू आम्हाला बाहेर घेऊन जाणार आहेस? हो, आज आपण बाहेर सगळे जाणार आहोत आणि खूप एन्जॉय करणार आहोत. ये दोघं जोराने ओरडतात. जीजू इशिका काही बोलणार ते आधीच केतन तिला थांबवत, जास्त विचार करू नकोस, सारिकाला पण सांगितले आहे, ती येतच असेल, तोपर्यंत तू बच्चा पार्टीचं आवरून घे. जा बच्चा पार्टी. ते दोघं खाली उतरतात आणि इशिकासोबत आत रूममध्ये निघून जातात. सारिका आणि केतनला इशिका जेव्हापासून मिळाली होती तेव्हापासून त्यांनी इशिकाची खूप काळजी घेतली होती आणि सारिकाने तर तिला लहान बहिणीप्रमाणे जपले होते. काही वेळाने सारिका घरी आली. इशिकाने त्या तिघांसाठी मस्त आल्याचा चहा ठेवला आणि दोघं पोरांना स्नॅक्स खायला दिले. काही वेळाने केतन त्या सगळ्यांना घेऊन बाहेर पडला. इकडे आदित्य पण त्याच्या लहान परीसाठी काही वस्तू घ्यायला बाहेर पडला होता आणि योगायोग असा की केतन आणि आदित्य एकाच ठिकाणी आले होते. केतन त्या सगळ्यांना घेऊन मॉलला पोचला. त्याने सारिका आणि इशिकाकडे पाहत, तुम्हाला जी काही शॉपिंग करायची ती तुम्ही करा, मी मुलांना घेऊन गेम झोनला जात आहे. केतन जीजू असल्यामुळे इशिका बिनधास्त होती. तिला माहिती होते केतन जीजू मुलांची किती काळजी घेतात. सारिका आणि इशिका त्यांना लागणारे सामान घेत असतात. इकडे आदित्य पण त्याच मॉलला येतो आणि तो त्याच्या परीसाठी लागणारे सामान घेत असतो. इरा आणि अंश गेम झोनमध्ये खूप एन्जॉय करत होते. केतनला कॉल आला तर तो साईडला जाऊन बोलत होता. तसे लक्ष होते त्या दोघांकडे. पण काही वेळाने केतन फोनवर बोलण्यात एवढा व्यस्त झाला की त्याने मुलांकडे लक्ष दिलेच नाही. इकडे इरा आणि अंश वेगळे गेम्स पाहत असताना दुसऱ्या ठिकाणी निघून जातात.
केतन फोनवर बोलण्यात एवढा व्यस्त असतो की तो विसरून जातो की मुलं पण त्याच्यासोबत आहेत म्हणून. इकडे इरा आणि अंश पण दुसऱ्या गेम झोनमध्ये आले होते, पण तिथे मोठ्या मुलांचे गेम असतात ते बघून त्यांना केतन काकांची आठवण येते आणि ते इकडे तिकडे पाहतात तर त्यांना काका कुठेच दिसत नाही आणि ते रडत बाहेर येतात. दोघं रडत रडत इकडे तिकडे पाहत असतात आणि काका काका आवाज देत असतात. त्या दोघांना रडत असताना बघून एक व्यक्ती त्यांच्याजवळ येऊन उभी राहते. काय वाटतं तुम्हाला, कोण असेल ती व्यक्ती? मॉलमध्ये आदित्य इशिकाची भेट होईल का? आदित्यला माहिती पडेल का इरा आणि अंश त्याचीच मुलं आहेत म्हणून? पुढे काय होईल पाहण्यासाठी कथेचे पुढील भाग नक्की पहा आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.